मित्र हो, नमस्कार. दहावीच्या मुलांचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि तो नेहमीप्रमाणे वाढत वाढत पंच्याण्णव टक्क्यापर्यंत गेलेला आहे. जे शंभरातले पाचच पोरं फेल झालेले आहेत. हा निकाल इतका चढा चढा कसा लागतो हा एक संशोधनाचा भाग आहे. ही एक रहस्यकथासुद्धा आहे. एवढा हायेस्ट निकाल कसा लागतो, पंच्याण्णव, सत्त्याण्णव. शहाणी माणसं त्याचा जो काही शोध घ्यायचा ते घेतील, मला त्याच्यात पडायचं नाही आहे. या निकालाच्या वेळेला अशी एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की अडतीस हजार मुलं मराठी विषयामध्ये नापास झालेले आहेत. आणि हे असं कसं काय झालं? मराठी आपली मातृभाषा, आपला महाराष्ट्र आणि मराठी विषयात दहावीचे अडतीस हजार पोरं नापास कसे काय झाले याच्यावर आता गळे काढण्याचा उद्योग चालू झाला. एक लक्षात घ्यायला पाहिजे, ही अडतीस हजार संख्या तशी उच्चारायला खूप मोठी वाटली तरी एकूणात ती खूप छोटी आहे. सतरा लाख मुलं परीक्षेला बसलेली आहेत, त्याच्यात अडतीस हजार मराठीमध्ये नापास झालेले आहेत. टक्केवारी जाते दोन टक्क्याच्या आसपास. तरीसुद्धा ही मुलं मराठी असल्यामुळे ते आपल्याला जास्त वाटते की मराठीत कसे काय हे नापास होतात. हे एक कोडं आता जाणत्या माणसासमोर पडलेलं आहे. आता मराठीत का नापास होतात याचं उत्तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, पण ते उत्तर देण्याचं धाडस आपण करत नाही. ही पोरं ज्या शाळेमध्ये मराठी शिकतात त्या शाळेतलं मराठी काय आहे इथून सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही शाळेत जा, सुविचाराचा फलक लिहिलेला असतो आणि ऐंशी नव्वद टक्के वेळेला सुविचार हा शब्दच चुकलेला असतो. शाळेतल्या भिंतीवर मोठे मोठे सुविचार, काही सिद्धांत मांडलेले असतात. अशी एकही ओळ सापडत नाही जी व्याकरणाच्या दृष्टीने, मराठी भाषेच्या दृष्टीने निर्दोष आहे. तिथून ही पोरं येतात. दुसरी गोष्ट अशी आहे की हे अडतीस हजार विद्यार्थी कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही आहे आणि मला खात्री आहे सरकार पण ते शोधणार नाही, शिक्षक सांगणार नाही आहेत. हे अडतीस हजार कुठले आहेत? ते काय शहरातले मध्यमवर्गीयांची मुलं आहेत का? ते उच्च मध्यमवर्गीयांची मुलं आहेत का? ती ट्युशनला जाणार जाणारी मुलं आहेत का? हे अडतीस हजार आहेत कुठून? ह्याच्या जर खोलात गेला तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रातली प्रमाण मराठी भाषा न समजणारा, ती नीट उच्चारता न येणारा एक खूप मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे.
आदिवासी समाजाचा विचार करायचा झाला तरी त्यांच्या त्यांच्या बोलीभाषा आहेत आणि रात्रंदिवस जगत ते त्याच भाषेमध्ये बोलत असतात. मराठी समजून घेणं त्यांना कठीण जातं. भटक्या विमुक्त गुन्हेगारांची पोरंही अशीच आहेत. काही ग्रामीण भागही असाच आहे की ज्यांना प्रमाण मराठीशी अजून नीट नातं सांगता येत नाही. मग तो खानदेशचा पट्टा असू शकतो, धुळे नंदुरबारचा पट्टा असू शकतो, तो काही प्रमाणात कोकणचा पट्टा असू शकतो, की मराठीतल्या प्रमाण भाषेकडे त्यांना नेण्याचा प्रयत्न नीट होत नाही आहे. म्हणून मराठी भाषेची या मुलांना भीती वाटते, कारण ते बोलतात, जगतात, त्यांची मराठी वेगळी आहे आणि पुस्तकातली मराठी वेगळी आहे. या दोघांच्यामध्ये एक मोठं अंतर आहे. ते अंतर बुजवून काढण्यासाठी जो काही पूल बांधायला पाहिजे होता तो बांधण्यामध्ये आपल्याला अजून यश आलेलं नाही आहे. त्या मुलांना कळेल, म्हणजे मराठी पोरं महाराष्ट्रात राहतात पण प्रमाण मराठी त्यांना कळत नाही. त्यांना ती समजावून सांगण्यासाठी आपल्याकडे काही वेगळे प्रयत्न होत नाहीत की जे पोर मुलं येतात त्यांना प्रमाण मराठीतच शिकवायचा प्रयत्न शिक्षक करतात, कारण त्या शिक्षकांना कुठे आदिवासी भाषा येणार आहे, त्या शिक्षकांना कुठे झाडी बोली येणार आहे, त्या शिक्षकांना कुठे अहिराणी येणार आहे. त्यांना जे येतं त्या भाषेत ते शिकवतात आणि ती भाषा ज्या पोरांना येत नाही ती पोरं मराठीत नापास व्हायला लागतात, जसे की आता हा निकाल आहे. खरं म्हणजे अडतीस हजार ही संख्या पण तशी जास्त नाही आहे, यापूर्वी ती जास्त होती. आपल्याला मराठी भाषेवरच्या प्रेमापोटी ही चिंता वाटायला लागते. मराठी शिकणारी पोरं, मराठीतून परीक्षा देणारी पोरं मराठीतच का नापास होतात हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. पण आपण त्याचे उत्तरं नीट शोधत नाही आहे. ही पोरं कुठून येतात आणि त्यांच्यापर्यंत प्रमाण मराठी भाषा कशी न्यायची हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. काही मुलं गणितात चांगले मार्क मिळवतात, इंग्रजीत मिळवतात, हिंदीत मिळवतात, पण मराठीचा पेपर आला की त्यांना खूप ताण तयार होतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की मराठी भाषेला कॉपी करण्याचं प्रमाण काही कमी नाही. मराठी भाषेच्या परीक्षेमध्ये त्या पेपरला कॉपी करणारे पण खूप लोक आहेत. आणि हा निकाल जो एकदम आश्चर्यकारक आपल्याला वर वर जातो तो खरंच गुणवत्तेतून निकाल आलेला आहे का? काय कोणत्या अदृश्य शक्ती त्यामागं काम करतात? हे शिक्षण खात्याने, शिक्षण मंत्र्यांनी कधीतरी गांभीर्याने शोधायला पाहिजे. शिक्षण मंत्री ज्या भागातून येतात त्या भागात तर सगळ्यात अधिक निकाल लागतो.
जिथे आपण आदिवासी मुलांना काही कळत नाही, शाळेला येत नाही, ड्रॉपआउट आहे, तिथे तो सगळ्यात अधिक लागतो. हा काय चमत्कार आहे? ह्या सगळ्यांचा लोकाजोका करायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा की मराठी भाषा कायदा करून, परीक्षा घेऊन, नियम करून, खळखट करून कधी ती सुधारता येणार नाही, विका विकसित करता येणार नाही. ती आपल्या जगण्याची भाषा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. हे मराठीवर रडण्यासारखं बोलणारे या लोकांनी आपल्या घरात आपली मुलं आपल्याला आई म्हणतात की मम्मी म्हणतात, बाबा म्हणतात की पप्पा म्हणतात, हे कधीतरी स्वतःला विचारावं ना. त्यामुळं कळेल की मराठीचा संकोच कोण करते, कुठे करते, किती करते आणि कोण तिच्यासाठी गळे काढते. ह्या गोष्टींचं दूध का दूध पाणी का पाणी एकदा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.